आज खानापूर शहरात शिवजयंती चित्ररथ मिरवणुकीचे आयोजन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खानापूर शहर परिसरामध्ये प्रतिवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाणार असून गुरुवार दिनांक 9 मे रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भव्यदिव्य चित्ररथ मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले असून या मिरवणुकीला सायंकाळी ठीक 7 वाजता राजा शिवछत्रपती स्मारक चौक पासून सुरुवात होणार असून मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळाच्या पालखी पूजनाने या चित्ररथ मिरवणुकीला चालना देण्यात येणार असून चित्ररथ मिरवणुकीमध्ये लक्ष्मी मंदिर शिवजयंती उत्सव मंडळ, निंगापूर गल्ली, गुरव गल्ली, गांधीनगर व ताल प्रतिष्ठान असे एकूण सहा चित्ररथ या मिरवणुकीत सहभागी होणार असून सर्व चित्ररथासमोर लेझिम, लाठी, हलगी ही प्रात्यक्षिक खेळ व शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित जिवंत देखावे दाखवले जाणार असून खानापूर शहरापासून तालुक्यातील सर्वांनी या चित्ररथ मिरवणुकीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ. मी पंडित प्रकाश ओगले. वास्तविक पाहता सालाबादप्रमाणे आज आमच्या खानापूर शहराचा शिवजयंती उत्सव ठीक संध्याकाळी 7 वाजता खानापूर शहरातील लक्ष्मी मंदिर असो, निंगापूर गल्ली असो, गुरव गल्ली असो, तसंच मध्यवर्ती शिवजयंती उत्सवची मानाची पालखी असो, गांधीनगर असो व ताल प्रतिष्ठानचं मंडळ असो, या साही मंडळाच्या वतीनं आज चित्र देखावा होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधारावरती देखावे सालाबादप्रमाणे होत आहेत. तर ठीक संध्याकाळी 7 वाजता शिवस्मारकमधून आपापल्या गल्लीतले लाठीमेळा, मलखांब, दांडपट्टा, करेला व तसंच शिवाजी महाराजांवरती आधारित देखावेसुद्धा ठीक ठीक कोपऱ्या कोपऱ्यावरती सर्व मंडळ प्रात्यक्षिक दाखवत असतात. तर मी तमाम खानापूर तालुक्यातील सर्व खेडोपाडी व खानापूर शहराच्या तमाम बंधू व भगिनींना विनंती करतो की संध्याकाळी 7 वाजता शिवस्मारकपासून प्रत्येक गल्लीतली शिवजयंतीची मिरवणूक सुरू होणार आहे. तरी ह्या मिरवणुकीमध्ये तुम्ही मोठ्या संख्येनं उपस्थित राहावा अशी मी श्री शिवजयंती उत्सव मंडळ खानापूर तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतो.